मंडळी, मी दीपाली Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आज ना आपण नाईक काकांच्या स्टॉलवर आलेलो आहोत, जिथे घरगुती यूज करण्यासाठी जे प्रोडक्ट्स लागतात ना किंवा वस्तू लागतात ना, ते आज आपण बघणार आहोत. तर ह्यांच्याकडे यायचं असेल, ह्या स्टॉलवर गर्दी पण पाठी बघू शकता तुम्ही, भरपूर अशी गर्दी आहे. घरी वापरायच्या ज्या वस्तू असतात किचनमधल्या किंवा काही आपल्याला साफसफाई करण्यासाठी बाथरूममधल्या, ह्या यांच्याकडे अगदी दहा ते वीस पन्नास अशा स्टार्ट अशा रेंजमध्ये आहेत. तर ह्यांचं स्टॉल ना तुम्हाला प्लाझाच्या समोरच आहे. ह्या दादांचं स्टॉल, नाईक काका असतात, पण त्यांचे आता मला मोठा मुलगा भेटले, तर आज ते आज आपल्याला भरपूर असे प्रोडक्ट्स दाखवणार आहेत. तर नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब, आता चला बघूया आपण काय काय प्रोडक्ट्स दाखवणार आहेत ते. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आपण घरगुती वापरण्यासाठी वस्तू बघूया नाईक काकांच्या स्टॉलवर. मंडळी, आज ना आपण ना नाईक जे फेमस असे यू यूट्यूबला फेमस झालेले आहेत ना नाईक काका, त्यांच्या स्टॉलवर आज आलेलो आहोत. घरगुती वापराच्या वस्तू आज आपण बघणार आहोत त्यांच्याकडे. तर काय काय आपल्याला ह्यांच्याकडे कलेक्शन आहेत. तर त्यांचा त्यांचे मोठे त्यांचा मोठा मुलगा आहे, तर ते आज आपल्याला दाखवणार आहे. काय दाखवणार आहे दादा आज आपल्याला?
हे बघा, बर्फाचं नवीन आलं आता.
ओके ओके हां
आईस बनवायचं, हे वरून पाणी टाकायचं. पाणी टाकल्यावर ओव्हरफ्लो डिफरंट ठेवायचं आणि तो बर्फ तयार होणार चेहऱ्याला चेहऱ्याला लावायचं.
हां ओके, आईस पॅक टाईप आहे ते, आईस पॅक.
हो, आईस रोलर बोलतात त्याला.
ओके, आईस रोलर हे बघा. आणि त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
पन्नास रुपये फिफ्टी रुपये.
ओके, फिफ्टी रुपीजला. ओके, हां, स्प्रे आहेत ते.
हे आता हे गुलाब पाण्यासाठी स्प्रे आले भरपूर. हो, गुलाब पाणी ठेवायचं.
स्प्रेचं प्रा काय आहे प्राईस?
हे वीस रुपये, तीस रुपये.
ओके, आणि अजून काय दाखवतोय?
हो, ते आलं. हे इंदुलेखा एक आहे. प्रवासाला आपण कुठे गेलो, इंदुलेखा परवडत नाही.
तेल वगैरे टाकू शकतो.
हे इंदुलेखा, हे वीस आणि तीस रुपये.
काय आहे त्याच्यात? इंदुले वीस आणि तीस रुपये.
तीस रुपये. मध्ये टूथब्रश कवर आहे. आपण प्रवासाला गेलो तर कवर हे वीस रुपये आणि मोठा घेतला पन्नास रुपये.
हां, त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
या तीन ब्रश आणि एक ट्यूब राहते.
ओके, पन्नास रुपये. ओके,
हे आहे. अं, हे परत वॉशिंग मशीन बॉल आहे.
हां, त्याचा काय उपयोग होतो?
कपडे आपण जेव्हा स्पिन करतो ना, स्पिन केल्यावर कपडे गुंतत नाही एकमेकात.
गुंत, हां, न गुंतण्यासाठी.
हो, हे टाकल्यावर गुंतत नाही. हे पन्नासला पाच आहेत आणि अजून जरा चांगली क्वालिटी पन्नासला सहा आहेत.
ओके, हे रब्बर टाईपमध्ये आहेत.
हो, सिलिकॉनचे.
ओके, सिलिकॉनचे.
हे आहे ते वॉशिंग मशीन फिल्टर आहे तो.
हां
आपण जेव्हा वॉशिंग मशीन लावतो तेव्हा कशी मशीनमध्ये टबमध्ये टाकायची, मग यात तुमचे सगळे कॉईन्स, तुमचे केस, हा सगळे ते लिंट असते ना कपड्यांची, मळ असते त्यात जमते.
हां, म्हणजे वस्तू वगैरे. हां हां हां,
मग मळ जमल्यावर फक्त काढून फेकून द्यायची, पुन्हा त्या फ्रीजमध्ये ह्याच्यामध्ये ठेवायची, टबमध्ये ठेवायची.
ओके ओके
ठीक आहे. हे तुम्हाला आहे ना लसूणचं आहे ना, गार्लिक क्रशर बोलतात त्याला, लसूण चेचायचं आहे.
ओके, हां हां
हा एक आहे. पण तुम्हाला हा आहे तो स्काल्प मसाजर आहे. डोक्यात तेल टाकून शॅम्पू लावून स्काल्प करा.
हां हां, मसाजर आहे.
हा बघा, मसाजर हा पन्नास रुपयाचा आहे.
ओके, मसाजर.
हा लसूणचा पण पन्नास रुपयाचा आहे.
ओके, लसूणचा पन्नास रुपयाचा.
हो, हा एक आहे स्लायडिंग ब्रश येणार.
किचन साफ करायचा.
हो, नाही, स्लायडिंगसाठी स्लायडिंगची जी गॅप असते त्याला फक्त गॅपमध्ये टाकायचा.
ओके, स्लायडिंग. हां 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 स्लायडिंग स्लायडिंग हां, आपल्या खिडक्या वगैरे क्लीन करायच्या असतील तर.
हां, गॅपमध्ये टाकायचा. हां, गॅपमध्ये टाकायचा, धुवायचा, पुन्हा टाकायचा, असा ओला करून टाकायचा, तुमची स्लायडिंग पूर्ण साफ होते.
ओके, हां,
ह्याची किंमत आहे पन्नास रुपये, फिफ्टी रुपीज.
पन्नास रुपये आहे.
हा एक आहे, हा पुरी झार आहे.
ओके, नवीन टाईपमध्ये आलेला आहे का आता?
आपण हो पुरी झार आहे, म्हणजे आपण जास्त तेल याला लागत नाही,
हां हां, म्हणजे आपण पुरी अशी पकडू पण शकतो आणि गाळा गाळण्यासाठी पण.
पकडू शकतो. पुरी म्हणा तर पापड म्हणा, हे बघा, याचं पुरायचं, करायचं आणि करायचं, हे असं याला बोलतात पुरी झार.
ओके. ओके, किती काय प्राइस आहे?
ह्याची किंमत पन्नास रुपये, पन्नास.
पन्नास रुपयाला, फक्त पन्नास रुपयाला.
हो, परत असे बॅग क्लिप आहेत माझ्याकडे, आपण रॅपर फोडल्यावर क्लिप लावतो.
हां,
हे बघा.
म्हणजे आपल्याला भाजीचे वगैरे आपण फ्रीजमध्ये वगैरे काही वस्तू ठेवून हां पॅक करून ठेवायचे.
हो हो, आपण रॅपर पण आणल्यावर फोडतो ना, आपण रबर लावण्याच्या हे पॅक होतात. हो, हे असे बॅग क्लिप बोलतात, मिक्समध्ये आहेत, दोन छोटे, दोन मोठे आणि चार मीडियम येणार.
हम्म, हम्म.
ह्याची किंमत आहे पन्नास रुपये.
ओके ओके ओके
परत हे अजून आहे, आता गरमी चालू आहे त्यामुळे बॅक स्क्रॅचर म्हणून नवीन आलं एक. हे बॅक स्क्रॅचर, पाठीला खाज पडते ना.
ओके, खाज वगैरे येण्याचं पण ह्याच्याने आपल्याला काही इचिंग वगैरे?
हो, काय नाही काय नाही काय नाही, फक्त पाठ खाजवायची नाही.
ओके, हां, इचिंग वगैरे नाही ना होत?
हो, इचिंग वगैरे काय नाही, अजिबात लागत पण नाही. बघा, हात लावा तुम्ही लागत पण नाही.
ओके, हां, हे बघा, मी चेक करते. आपल्याला टोकेरी नाही आहे, हे थोडं फ्लॅटमध्ये आहे, म्हणजे आपल्याला पाठीला लागायची हे नाही आहे, भीती नाही आहे.
हो, त्याची किंमत पन्नास रुपये.
ओके, पन्नास रुपये.
आणि साधं पाय साधं वीसवालं आहे माझ्याकडे, साधं. हे बघा, हे असं वीसवालं आहे ना साधं, हां ट्वेंटीवालं आहे.
ओके, वीसवाला आहे का?
दुसरं आहे ते पीठ मळायला आहे माझ्याकडे. टोपात पीठ घ्यायचं आणि फक्त मळत राहायचं, मग तुमचं हो होतं होतं.
हां, ओके, मग त्याच्याने होतं का पीठ?
म्हणजे आपण म मोदकाचं पीठ असताना असं गरम पाणी टाकतो, भाकरीच्या पिठाला गरम पाणी टाकतो, आपण गरम पाणी हात टाकायला घाबरतो, पण हे ह्याने टाक केलं की लगेच पटापट होतं, पटकन होतं.
ओके ओके. हां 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 हां, मिक्सिंग करण्यासाठी.
मोदकाचं पीठ, तुमचं वड्याचं पीठ, भाकरीचं पीठ पटकन मळतं याच्याने. हे एक आहे. परत हा फ्लेक्झिबल ब्रश आहे माझ्याकडे, टाईल घासा, बेसिंग घासा, बाथरूम घासा, सगळं.
ओके, आणि हे स्ट्रॅचेबल हे आहे ना?
ह्याची किंमत पन्नास रुपये. हो, पूर्ण फ्लेक्झिबल आहे.
ओके, त्याच्यामध्ये आपल्याला पॅटर्न आहेत वेगवेगळे.
हो हो, ह्याचे पन्नास रुपये. दुसरा असा ब्रश आहे माझ्याकडे, हा बेसिंगसाठी ब्रश आला आहे नवीन, ह्याला बेसिंग ब्रश बोलतात. तुमचा बेसिंग साफ करा, टाईल्स साफ करा, ते साफ करा, हा फिरवायचा फिरवा, साफ करा.
ओके, हां
फिरवलं की जाईवरती तो कचरा असतो ना, केस बीस असतात, त्यांनी आपण तुम्ही उचलू शक उचलू शकता.
हां हां हां, म्हणजे असं काही कचरा पण उचलण्यासाठी ते आहे.
हां, याची किंमत आहे सत्तर रुपये, सेवन्टी.
स्टँड. ओके, सत्तर रुपये.
परत या छोट्या डब्या आहेत दहावाल्या, त्यात तुम्ही चटणी, लोणचं, सॉस, तुमचे कानातले, सगळं अंगारा भंडारा सगळं नेऊ शकता.
ओके, दहा रुपये, फक्त दहा रुपयाला.
हो, दहा फक्त दहा रुपयाची छोटी डबी आहे. परत अजून एक स्लायडिंगच आहे, हा बघा, हा एक स्लायडिंग विंडो आहे. हा बघा, हा करा, सगळ्या कोपऱ्यात जमवा, कोपऱ्यात जमवलं की हा याच्याने याने उचलायचा, याने उचलायचा.
कोपऱ्यातला कचरा जमा करण्यासाठी. ओके,
याची किंमत आहे पन्नास रुपये.
हँडग्लोव्ह बोलतो त्याला आपण.
हां, आपल्याला गरम वस्तू काही हां.
काय काय लोकांना पावडरीचा त्रास असतो, साबणा त्रास असतो, साबणा त्रास होऊ नये म्हणून हे ग्लोव्स टाकतात. त्यावेळी तुमचं हे बघा, हे दोन्ही असे घालायचे आणि भांडी घासायची पूर्ण. ह्याची किंमत शंभर रुपये.
ओके.
हे आले वेट टिश्यू पन्नास रुपये. ह्याचे हे आले वेट टिश्यू. हे वेट कापायचे, हे ठेवायचे आणि फक्त एक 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 करून इकडनं उघडायचा.
वेट टिश्यू असतात का त्याच्यात? ओके.
ह्याची किंमत पन्नास रुपये, फिफ्टी रुपीज. परत हा काय आलाय, खडा मसाला आलाय. हा बघा, आणि आता तुम्ही सगळं ते फील करा खडा मसाला पूर्ण.
आणि हां, म्हणजे फ्लेवर येण्यासाठी.
काय काय लोक हां काय काय लोकांना खडा मसाला आवडला आवडत नाही, त्यामुळे हा पहिले कसं पोटली म्हणून टाकायची, आता हे टाकतात.
हां हां फ्लेवर येण्यासाठी फक्त डीप करायचा.
हे हां फक्त फोडायची आणि काढायची आणि तुमचा फ्लेवर तयार होणार.
ओके.
ह्याची किंमत शंभर रुपये.
ओके.
हा आता यू एस बी फॅन आला माझ्याकडे. हा बघा, त्याचा वारा बघा.
हां. हो, मस्त वारा लागतोय.
ह्याची किंमत आहे दोनशे रुपये.
ओके.
हा बघा, हा एक पंखा माझ्याकडे
छोट्या मुलांसाठी.
सगळ्यांसाठी. हा आहे पन्नास पन्नास रुपयाचा, हा आहे दोनशे रुपयाचा. दोन आहेत क्वालिटी. हा बघा अजून हा शॅम्पू ब्रश आलाय.
हं.
यात फक्त फिल करायचं तुम्ही. हो हो शॅम्पू टाका, तेल टाका,
शॅम्पू त्यात फक्त टाकायचं का? ओ.
इकडे फिल करा, नंतर बंद करा आणि फक्त पुश करून स्काल्प करा.
आणि केसांवर आपण अप्लाय करायचा का? ओके.
तीस लाख आहे.
नवीन आलेली आहे का?
हो, एक लाख रुपये जमवा.
ओके ओके हां, म्हणजे आपण टाकायचे तेवढे.
हा फक्त काय टाकल्या फक्त फोडायचे. दोनशे टाकले, पाचशे टाकले, शंभर टाकले.
डेलीचं आहे का ते?
हां तुम्ही तुमच्यावर आहे, तुम्ही कसे जमवा.
ओके, डेली. हां.
सात महिन्यात रोज टाकला, सात महिन्यात तयार होतात एक लाख रुपये.
आणि ते कट करायचं म्हणजे आपण जेवढे टाकू ते कट करायचं असतं.
हां ठीक करायचं. दोनशे टाकले फोडा, पाचशे टाकले, पन्नास टाकले फोडा, शंभर टाकले फोडा, असे तुमचे लाख रुपये जमवतात.
हां.
ह्याची किंमत आहे दोनशे रुपये, टू हंड्रेड रुपीज.
ओके.
अशी मेणची फोम आली माझ्या सध्या, ही सध्या खूप फेमस आहे. हे सगळे यूज आहेत त्याला, हँडमेड आहे पूर्ण.
हां, फोम. हां, वुडन वुडनची.
तुमचा हां तुमचा केसांचा गुंता सुटतो आणि तुमचे केसांना जास्त स्काल्पला त्रास होत नाही.
हां हां हां.
ह्याची किंमत आहे शंभर रुपये.
ओके.
ह्याच्यात खूप प्रकार आहेत याच्यात, बघा तीन दोन चार प्रकार आहेत याच्यात. तीस तीस भरपूर नाही कमी कमी छोटे वीस आहे.
हां
तो हेअर वॅप आहे, ओले केस असतात ना ते बांधायला, खाली केस करायचे, हे बांधायचं, रंगायचं आणि लावायचं, म्हणजे केस पटकन सुटतात.
हां हां हां. ओके ओके ओके. हां.
ह्याचे जे आहे शंभर रुपये.
हं.
कार नॅपकिन तुमचं हे साफ करायला, किचनवर साफ करायला, ह्याची किंमत आहे पन्नास रुपये.
किचन. आपल्याला कुठे बाहेर प्रवासासाठी.
हो, प्रवासाला गेलात दोन तीन घ्यायचे, हात धुवायचे आणि पुढे चालवायचं.
ओके. ओके.
ह्याची किंमत आहे पन्नास रुपये.
झालं. अं, हे बघा, हे बाथ ब्रश आलेत नवीन. ह्याचा फक्त हा भिजवायचा भिजवायचा ज्या दो दोन तीन ते बॉडी वॉश टाकायचा, आंघोळ करायची. हे झालं की इथे साफ करायचं. ह्याची किंमत शंभर आणि ह्याच्यावर छोटा आहे तो पन्नास रुपयाचा. हा बघा, हा दोन साईज आहे, हा शंभर आहे, पन्नास आहे. पण तुम्हाला आंघोळीचे असे लुफे पण आहेत माझ्याकडे, हे पन्नास पन्नास रुपयाचे आहेत, पण चांगली क्वालिटी आहे, सुटणारे नाहीत.
ओके, हां, चांगल्या क्वालिटीचे.
हा मस्त क्वालिटी आहे, सुटणारे नाही. दुसरा अजून एक बाथ ब्रश आहे हा बघा, हा एक आहे बाथ ब्रश. हा बघा, या लिक्विड सोप भरा, बॉडी वॉश टाका, परत आंघोळ करा. ह्याची किंमत आहे शंभर रुपये. हा सिलिकॉनचा पूर्ण आहे ना, अजिबात तुमच्या स्किनला स्क्रॅचेस वगैरे पडणार नाही. हे झालं. हे असे ते भांडी घासायला, भांडी घासायला हो, हे असे भांडी घासायचे फक्त चौरस फक्त.
चपातीसाठी. नाही नाही, सॉरी. हां, ओके, हां,
आणि डबल आहेत. ह्याची किंमत दहा रुपये, पन्नासला पाच, दहा रुपये सिंगल पीस आहे.
ओके.
स्टीलचे स्ट्रॉ आहेत ती हो ती तीस रुपये एक, पन्नासला जोडी आहे.
ओके, स्टीलचे स्ट्रॉ आहेत. ओके,
आणि नुसता ब्रश हवा आहे तो वीस रुपयाला ब्रश आहे. हा म्हणजे ह्याच्यात साफ करायचा,
क्लीन करायला. हां,
हा साफ करायला. ह्याची किंमत वीस रुपये आणि ह्याच्यात तीस रुपये एक, पन्नास जोडी. हे ते चॉपस्टिक आहेत, मॅगी खा, अं, तुमचे अं, हे खावा, हा नूडल्स खावा, त्यासाठी स्पेशल आहे.
हम्म हम्म नूडल्स वगैरे. हम्म हम्म
ते तीसला एक, पन्नासला जोडी, म्हणजे सॉरी पन्नासला सेट आहे हा.
ओके ओके,
हा एक झाला. आणि हा ट्रॅव्हलिंग सोपकेस आहे, प्रवासाला आपण जातो ना, पचास रुपये ट्रॅव्हलिंग सोपकेस आहे.
हां,
छोटा डव, छोटा संतूर घेऊन जायला, ह्याला बघा ट्रॅव्हलिंग सोपकेस.
हे आणि हे आपले ब्रश आहेत ना?
हा स्पॅच्युला, हा Silicon silicon oil brush आहे.
ओके, spatula. हां, म्हणजे आपल्या बटर वगैरे लावायण्यासाठी.
हो, बटर बिटर लावायचा. हा पन्नास रुपयाचा आहे.
ओके,
आणि ह्याच्यावर छोटा हे स्पॅच्युला आहे, हा शंभरचा आहे आणि छोटा पन्नासचा आहे.
स्पॅच्युला आहेत.
दोन आहेत क्वालिटी. हा बघा, हा पन्नास आहे, शंभर आहे. हा दोन्ही स्पॅच्युला आहेत असे आहे. हे डाय ब्रश आहेत मॅम.
हे डाय ब्रश परत एकदा दाखवा ना.
हो, डाय ब्रश. हे बघा, हे वीस रुपये आणि तीस रुपये dye brush.
डाय ब्रश. Okay okay.
Washing machine ball, कपडा, ब्युटी ब्युटी प्रोडक्ट दाखवतो तुम्हाला.
आता काय दाखवताय दादा? Okay, beauty product.
हे बघा, हा पाच दोनशे रुपयाचा आहे, टू हंड्रेड. हा बघा, हा आहे तो फिंगर मसाजर बोलतात.
ओके
फिंगरमध्ये टाकायचा म्हणजे पूर्ण स्किन स्क्रब करायची. हे ब्लॅकेटसाठी मस्त आहे.
ओके. ओ, बोटामध्ये अडकवायचं.
हो, स्क्रब करायचं.
हां
ह्याची किंमत आहे पन्नास रुपये, पन्नास फिफ्टी. बोल ना. अजून एक आहे तो, हा पण पन्नास रुपयाचा आहे. हा पण ब्युटी प्रोडक्टच आहे. हे बघा, हे स्क्रब करायचा चेहरा आणि हे जे साईडला नायकाचं असतं ना ते साफ करायला.
हां, डेड स्किन
हा बघा, टेक स्किन. आणि हे तुम्हाला फेस पॅक लावायला.
फेस पॅक लावायला टू इन वन आहे ते.
हो, टू इन वन. हा पन्नास रुपयाचा आहे, फिफ्टी रुपीज. दुसरा फेस पॅक ब्रश पाहिलं, फेस पॅक लावायला तो पण ब्रश आहे माझ्याकडे.
ओके, फेस पॅकचा ब्रश.
हो, म्हणजे मुलतानी मातीपासून सगळं तुमचं आलं टोटल लावायला.
हां, ओके, फेससाठी काही लावायचं असं.
हा पण ब्रश चांगला आहे. हा बघा, अगर वेट वाइप्स आहेत ते. हा बघा, दो सौ रुपये.
कितने का है?
हा फेस पॅक लावायला.
सॉफ्ट आहे आणि एकदम.
हा वीस रुपयाचा ब्रश आहे फेस पॅक लावायला.
ये कैसे है भैया?
हा एक आहे, हे खडा मसाला. हा एक आहे, स्किनसाठी आला आहे स्पेशली. फेस वॉश टाकायचा आणि स्क्रब करायचं स्किन. हा पूर्ण सिलिकॉनचा आहे.
ओके, स्किन. ओ, सॉफ्ट आहे एकदम मंडळी, हे बघा, सॉफ्ट आहे एकदम.
हा की ह्याची किंमत, हो, ह्याची किंमत पन्नास रुपये.
मी हात लावून स्वतः चेक केलेला आहे, सॉफ्ट आहे. पन्नास रुपयाला आहे. ओके.
किंमत पन्नास रुपये सांगितलं मला. फटाफट फटाफट सांगितलं.
बॉटल्स वगैरे बघा, हे बघा, छान अशा बॉटल्स वगैरे आहेत. हे काय आहे दादा ते?
हे किचन ते किचनसाठी.
ओके, किचनचं आहे. तर मंडळी, कशा वाटल्या वस्तू तुम्हाला? आणि ह्या स्टॉलवर तुम्हाला यायचं असेल ना, प्लाझाला या दादांचं स्टॉल आहे. प्लाझाच्या ऑपोजिटलाच या दादांचं स्टॉल आहे. नाईक काका करून फेमस आहे. त्यांचा आता मोठा मुलगा मला दिसला दिसले, तर त्यांनी मला दाखवलं आता काही प्रोडक्ट. तर अ, घरी वापरण्याच्या वस्तू अगदी दहा, पन्नास, साठ, सत्तर अशा स्टार्टिंग आहेत आणि अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. तर अ, तुम्हाला घ्यायच्या असतील ना, तर ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. छान छान अशा वस्तू अवेलेबल आहेत मंडळी यांच्याकडे. तर व्हिडिओ कसा वाटला परत एकदा सांगा आणि नक्की या दादांच्या स्टॉलवर शॉपिंग करून जावा. आणि घरगुती वापरण्याच्या वस्तू अगदी खूप छान आहेत आणि अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. नाईक काका करून आहेत, प्लाझाच्या समोरच हे हे काका बसतात. तर कसं वाटला व्हिडिओ तुम्हाला परत एकदा सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आपल्या लाईक, शेअर करा आणि मेन काय, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका Bhtakanti Deepali हे यूट्यूब चॅनलला.
छोटा बीस बीस रुपये, बड़ा तीस. ये बॉडी वॉश है. हाँ, वो रैशेस नहीं होते.
तर मग चला म्हणजे आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत आहे.
आ, ये सौ रुपया और ये छोटा बीस रुपया, बीस रुपया.
बाय मंडळी.
ये.